नमस्कार, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आपल्या Learn Easily चॅनलमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ. उकराल माती तर पिकतील मोती या म्हणीचा अर्थ असा आहे की शेतीची चांगली मशागत केली तर पीक चांगले येते. आईजीच्या जीवावर बाईजी उदार या म्हणीचा अर्थ असा आहे की दुसऱ्याचे पैसे दान करून स्वतःचा बडेजाव दाखविणे. अंधारात केलं तरी उजेडात आलं या म्हणीचा अर्थ असा आहे की गुप्तपणे केलेली गोष्ट कधीही कळू शकते. अतिराग भीक माग या म्हणीचा अर्थ असा आहे की अतिक्रोधामुळे कोणतीच गोष्ट साध्य करता येत नाही. अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ असा आहे की जेवढी आपली आवक असेल तेवढेच पैसे खर्च करावेत. हात दाखवून अवलक्षण या म्हणीचा अर्थ असा आहे की उगाचच विविध गोष्टी मागे धावून हसे करून घेणे. शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा अर्थ असा आहे की फार थोड्या नमुन्यावरून मोठ्या वस्तूंची चाचणी करणे. रंग जाणे रंगारी या म्हणीचा अर्थ असा आहे की ज्याची विद्या त्यालाच माहीत. नाव देवाचे आणि गाव पुजाऱ्याचे या म्हणीचा अर्थ असा आहे की देवाच्या नावाने स्वार्थ जपणे. दुष्काळात तेरावा महिना या म्हणीचा अर्थ असा आहे की संकटात अधिक भर पडणे. दिवाळी दसरा हातपाय पसरा या म्हणीचा अर्थ असा आहे की सण बघून भरमसाठ खर्च करणे. झाकली मूठ सव्वा लाखाची याचा अर्थ असा आहे की दुर्गुण असले तरी ते प्रकट करू नयेत. जिथे कमी तिथे आम्ही या म्हणीचा अर्थ असा आहे की पडेल ते काम करून समोरच्याला हातभार लावणे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे या म्हणीचा अर्थ असा आहे की प्रत्येकाचा दिवस असतो. गंगेत घोडं न्हालं या म्हणीचा अर्थ असा आहे की सर्व इच्छा पूर्णत्वास जाणे. खाण तशी माती याचाच अर्थ असा आहे की आईवडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन असणे. एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात या म्हणीचा अर्थ असा आहे की दोन्ही गोष्टींवर अवलंबून राहणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही या म्हणीचा अर्थ असा आहे की दुर्जन व्यक्तीच्या चिंतनाने चांगल्या माणसाचे नुकसान होत नाही.
कळते पण वळत नाही. या म्हणीचा अर्थ आहे की चांगल्या गोष्टी कृतीत आणणे कठीण आहे. ओठी तेच पोटी. या म्हणीचा अर्थ असा आहे की बोलावे तसेच वागावे. एक घाव दोन तुकडे. या म्हणीचा अर्थ आहे की एका फटक्यात निकाल लावणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. या म्हणीचा अर्थ आहे की बेताल बोलणे. अवसबाई इकडे पुनवबाई तिकडे. या म्हणीचा अर्थ आहे की एकमेकांच्या अगदी विरुद्ध बाजू. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.